जाणापुरी येथील शेतकऱ्याच्या सतर्कतेमुळे हरणाच्या पिल्लाला मिळाले जीवदान. लोहा तालुक्यातील जाणापुरी शिवारात कुत्र्यांच्या तावडीतून पिल्लाची सुटका. वन विभागाने टेळकी येथील जंगलात केले सुरक्षित पुनर्वसन. नमस्कार. नियतक्षेत्र उस्माननगर अंतर्गत येणाऱ्या मौजे जाणापुरी येथील शेतकरी श्री बालाजी कदम यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे एका हरणाच्या पिल्लाला जीवदान मिळाले. त्यांनी वेळीच वन विभागाशी संपर्क साधून पिल्लाचे सुरक्षित पुनर्वसन करण्यास मदत केली. नेमका काय आहे घडलेला प्रकार? आज दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मौजे जाणापुरी शिवारात श्री बालाजी कदम हे शेतात काम करत असताना त्यांना एका हरणाच्या पिल्लावर भटक्या कुत्र्यांचा समूह हल्ला करत असल्याची माहिती दूरध्वनीवरून मिळाली. ते कुत्रे त्या पिल्लाचा पाठलाग करत त्याला जखमी करण्याचा प्रयत्न करत होते. यावेळी कदम यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन कुत्र्यांना हुसकावून लावले आणि हरणाच्या पिल्लाला त्यांच्या तावडीतून सुखरूप वाचवले व त्या पिल्लाला सुरक्षित केल्यानंतर कदम यांनी लगेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. या माहितीवरून वन विभागाने कोणतीही दिरंगाई न करता बचाव कार्याची सूत्रे हाती घेतले. या बचाव कार्यात उपवनसंरक्षक वाबळे साहेब व सहाय्यक उपवनसंरक्षक खेलबाडे साहेब, वनपरिक्षेत्र अधिकारी रासने साहेब आणि वन परिमंडळ अधिकारी हगदळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक उस्माननगर विजय मुंडे साहेब आणि वॉचमन चांदोबा भिसे यांच्या पथकाने तातडीने जाणापुरी येथे पोहोचून हरणाचे पिल्लू कदम यांच्याकडून सुरक्षितपणे ताब्यात घेऊन वन विभागाने पिल्लाची काळजीपूर्वक तपासणी केली आणि ते पूर्णपणे सुरक्षित असल्याची खात्री केली. त्यानंतर या पिल्लाला पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. वन विभागाने हरणाच्या त्या पिल्लाला मौजे टेळकी येथील घनदाट जंगलात सुरक्षितपणे नेऊन सोडले. जाणापुरी येथील शेतकरी श्री बालाजी कदम यांच्या सतर्कतेमुळे आणि वन विभागाच्या तत्पर कार्यवाहीमुळे हरणाच्या पिल्लाचे प्राण वाचले. वन्यजीव संरक्षणासाठी जानापुरी येथील शेतकऱ्याने दाखवलेल्या या संवेदनशीलतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. A one twenty four seven news live साठी मुख्य संपादक शुद्धोधन.